गुरुचरित्र म्हणजे गुरूंचं दिव्य आणि पावन रूप. श्री नृसिंह सरस्वतींचं जीवन म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि परमार्थाचे एक मार्गदर्शनच आहे. पण काही वेळ असं होतं की आपल्याला खूप इच्छा असते मनात, तरीही पारायण करायला जमत नाही. कधी वेळ नाही, तर कधी मन एकाग्र होत नाही, तर कधी अडचणींचा डोंगर समोर उभा असतो. मग मनामध्ये प्रश्न येतो, माझं काय? मी गुरुचरित्र करू शकत नाही, पण माझी भक्ती अधुरीच राहणार का? तर अजिबात नाही. आज आपण पाहणार आहोत, पारायण जमत नसेल तर गुरूंची कृपा कशी मिळवावी याचे 7 सोपे आणि प्रभावी उपाय. त्याआधी तुम्ही जर channel ला नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण खूप असे प्रभावी उपाय आहेत. पहिला उपाय म्हणजे श्री गुरु दत्तात्रेय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना 11 वेळा म्हणायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे ओव्या वाचायच्या आहेत. जर तुम्ही पूर्ण पारायण नसेल जमत तर एक ओवी, हो फक्त एक ओवी देखील गुरुचरित्रातील वाचा आणि तिचा अर्थ समजून घ्या. गुरूंना हेही पुरेसं असतं, कारण त्यांनी भक्तीत मात्रा नाही, ते भाव पाहत असतात. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारचं व्रत करा. गुरुवारी उपवास किंवा फळ घेऊन साजूक तुपातील जेवण करून तुम्ही दिवस उपवास करू शकता आणि त्या दिवशी गुरुचरणी नम्र प्रार्थना करा. मला वेळ द्या, संधी द्या, सामर्थ्य द्या गुरुचरित्र वाचायला, असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. चौथा उपाय म्हणजे एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून पारायण ऐकायचं आहे. जर तुम्हाला वाचायला वेळ नाही भेटला तर मोबाईलमध्ये किंवा youtube वर किंवा घराच्या वृद्ध व्यक्तीकडून कोणाकडूनही तुम्ही किंवा सप्ताह असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पारायण वाचलं तरीही चालतं. श्रवण केलं तरी ते पुन्हा आपल्याला मिळत असतं. गुरुचरित्र केवळ वाचायचं नसतं, ते शरण करायचं असतं, त्याला शरण जायचं असतं. पाचवा उपाय हा श्री गुरुचरित्र सार किंवा पंचरत्न वाचायचं असतं. पूर्ण ग्रंथ हा 7500 ओव्यांचा आहे, पण त्याचं सगळं सार पंचरत्न किंवा सारसंग्रह याच्या संक्षिप्त रूपामध्ये आहे. म्हणजे त्याचा जो सार आहे तो संपूर्ण याच्यामध्ये दिलेला असतो. ते वाचलं तरी गुरुची कृपा आपल्यावरती होते. त्यासोबतच सहावा उपाय म्हणजे दररोज गुरूंच्या चरणी एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. कधी काहीच जमलं नाही तर एक अगरबत्ती लावा, श्री गुरुचरणी मनपूर्वक नमस्कार करा आणि म्हणा, गुरुचरित्र वाचायचं आहे मला पण जमत नाही, हे प्रामाणिकपणे गुरूंना सांगा आणि त्या उदबत्तीच्या धुरातही गुरु आपली प्रार्थना ऐकतात असं मान्यता आहे. त्यासोबत दुसरा उपाय हा दुसऱ्या कोणालाही वाचायला सांगायचं. कधी कधी आपण करू शकत नाही, त्यावेळी दुसऱ्यांनी कुटुंबातील कोणीही केलं तरीही चालतं.
गुरु म्हणजे काय, तर गुरु म्हणजे प्रेम, गुरु म्हणजे सामर्थ्य आणि त्यांच्या चरणी फक्त एक पाऊल पुढे टाका, ते आपला 100 पावले पुढे जाऊन आपल्याला नक्कीच मदत करतील. गुरुचरित्र न वाचता गुरुचरित्राची कृपा मिळवायची असेल तर हे उपाय मनापासून करा. आणि जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला आणखी काही उपाय आहेत, जसे की अक्कलकोट स्वामी समर्थ नावाचा तुम्ही 11 वेळा जप करायचा आहे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील अक्कलकोट स्वामी समर्थ हे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे. हा एकच उपाय आहे जो काळाच्या पलीकडे जाऊन सुद्धा काम करतो. दर गुरुवारी तुम्हाला विशेषतः झाडाला किंवा म्हणजे वडाचे झाड किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे. गुरुवारचं व्रत जर करत असाल किंवा नसाल तरीही दर गुरुवारी तुम्ही वड, पिंपळ किंवा तुळशीच्या झाडाला तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि त्यावेळी तुम्हाला स्वामींचं नामस्मरण किंवा गुरूंचं आपल्या नामस्मरण आपल्याला करायचं आहे. नामस्मरण कसं करायचं, तर स्वामी काय म्हणतात, माझा भक्त जर झाडांना पाणी घालत असेल तर मी त्याच्या सर्व कर्माचा भार हलका करतो, असे स्वामींचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्ही झाडाला नक्की पाणी घालत जा. त्यासोबतच ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र देखील तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ म्हणू शकता. 108 वेळा याचं जप जर केलं तुम्ही तर मग तुमची मोठी कार्यसिद्धी होते. किंवा कितीही अडचणींचा डोंगर तुमच्यासमोर उभा असेल तर हा मंत्र तुम्ही मनापासून म्हणा. त्यासोबत स्वामींच्या फोटोपुढे दिवा लावायचा आहे आणि 2 मिनिटं शांत बसायचं आहे. कोणतेही आरंभ असो, नोकरी असो, घरकाम असो, त्यावेळी स्वामींच्या फोटोसमोर बसून तुम्ही एक तुपाचा दिवा लावायचा आणि 2 मिनिटे डोळे मिटवायचे आहेत आणि स्वामी माझ्या पाठीशी राहा एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. त्यासोबतच तुम्ही दररोज स्वामी समर्थ तारक मंत्र देखील वाचायचा आहे. जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर जेवढे सांगितले तेवढे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला स्वामी तारक मंत्र हे देखील वाचायचं आहे. तुमचं मन स्थिर असेल, काम रखडत असतील की तर स्वामी समर्थ तारक मंत्र रोज तुम्ही वाचायला किंवा ऐकायलाच पाहिजे. तारक मंत्र म्हणजे त्रासात असलेल्या तारणाऱ्यांचा मंत्र असतो तो. त्यासोबत इतरांनाही तुम्ही स्वामींचं नाव घेण्यास मदत करायची आहे. ज्यांना काही अडचण असतील, ज्यांना पारायण न केल्यावर काय करावे हे समजत नसेल त्यांना तुम्ही हा सल्ला देऊ शकता. स्वामींची कृपा आपल्यावरती मिळवून घेण्यासाठी तुम्ही इतरांना हा सल्ला तुम्ही देऊ शकता. त्यासोबतच पारायण, गुरुचरित्र पारायण हे खूप मोठे आहे. ते वाचणं जर तुम्हाला शक्य होत नसेल, काही एक दिवसांचंही पारायण करतात पण त्यांनाही ते शक्य होत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ चरित्र हे वाचलं तरीही चालतं. याच्यामध्ये फक्त 21 अध्याय असतात, त्यामुळे तुम्ही 3 दिवसांमध्ये हे अध्याय पूर्ण करू शकता. माहिती जर आवडली असल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणखी तुम्हाला कोणती माहिती जर हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.